आजकालच्या मुलांना काही सांगायला गेलं की ते खूप वैतागतात. आम्ही आता मोठे झालो, आम्हाला सगळं समजतं असंच बोलतात. पण आई वडिलांना आपलं मूल कितीही मोठं झालं तरी ते लहानच वाटतं. कारण आई वडिलांना आपल्या मुलांची सतत काळजी वाटत असते. पण मुलं जसजशी मोठी होत जातात त्यांना त्याचं बंधन वाटायला लागतं. त्यांना असं वाटतं हे आपल्याला प्रत्येक बाबतीत टोकतायत. असं नको करूस, असं नको वागूस, इथे नको जाऊस, असं सगळं बोललं की त्यांना कटकट वाटते. पण त्यामागची काळजी त्यांना नाही समजत. आजकाल आपण बघतो कधी कुठली घटना घडेल त्याचा नेम नसतो. माणसाच्या नशिबात पुढे काय वाढून ठेवलंय त्याची कोणाला कल्पनासुद्धा नसते. वयात आलेल्या मुलांना जपणं खूप कठीण असतं, कारण त्यांना कितीही समजावून सांगितलं तरी त्यांना ते पटतच नाही. आपण देखील त्या वयातून गेलोय. आपल्याला सुद्धा तेव्हा आपल्या आईवडिलांचं म्हणणं नाही पटायचं, पण ते आपल्या भल्यासाठीच बोलायचे हे मात्र आता मोठं झाल्यावर समजतंय. आज हा विषय आवर्जून मांडावासा वाटला, कारण माझ्या कुटुंबात अशी एक घटना घडली की त्याने आमचं संपूर्ण कुटुंब हादरून गेलं. सर्व सगळे सुन्न पडले. माझा चुलत भाऊ नुकतीच दहावीची परीक्षा देऊन मोकळा झालेला. मित्राकडे जेवायला जायचं निमित्त झालं आणि आम्हाला कायमचा सोडून गेला. कोणाची वेळ कधी येईल आणि काळ त्यावर घाला घालेल त्याचा कोणाला पत्तासुद्धा लागत नाही. पोहायला म्हणून पाण्यात गेला काय आणि तिथेच बुडाला. काय वाटलं असेल त्या आईबापाला आपल्या पोटच्या पोराला अशा अवस्थेत बघून. काळीज फाटलं असेल. त्यांचा आक्रोश बघून देवाला कसा काय पान्हा फुटला नाही असं वाटत होतं. त्याला कशी काय त्यांची दया नाही आली. त्या पंधरा वर्षाच्या मुलाला अजून संपूर्ण आयुष्य बघायचं होतं, पण केवळ कोणाचं न ऐकल्यामुळे आणि हट्टीपणामुळे आज ही वेळ सगळ्यांवर आली आणि त्याचं अस्तित्व तिथेच संपलं. हे सगळं खूप भयानक होतं आणि कल्पनाशक्तीच्या पलीकडचं होतं. म्हणून मला सगळ्या मुलांना एकच सांगावंसं वाटतं की बाबांनो, आईबाप तुमच्यासाठी जे कष्ट घेतायत त्याचा थोडा तरी विचार करा. कुठली गोष्ट करण्याआधी, कुठे जाण्याआधी शंभर वेळा विचार करा की आपण करतोय ते योग्य आहे का? ह्याने आपल्याला आणि आपल्या घरच्यांना काही नुकसान तर होणार नाही ना? कारण जोपर्यंत ही समज मुलांमध्ये येत नाही तोपर्यंत अशाच विचित्र घटना कानावर पडत राहणार. गेलेला माणूस परत येत नाही, पण कुटुंबाला कायमचं दुःख मागे सोडून जातो. त्यामुळे प्रत्येकाने जबाबदारीने वागलं पाहिजे आणि नको त्या गोष्टी टाळता आल्या पाहिजेत.